तर konkan मतदारसंघातील महाविकास आघाडीचा तिढा होता तो अखेर सुटल्याचं समजतंय. ठाकरेंच्या सेनेच्या किशोर जैन, पवार यांच्या अमित सरैया यांनी अर्ज मागे घेतलेला आहे. congressच्या रमेश कीर यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय, konkan मतदारसंघातली ही महत्त्वाची बातमी. या संदर्भात माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा, सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, आपण पाहू शकतो खरं तर konkan मतदारसंघात जो महाविकास आघाडीचा तिढा आहे तो अखेर सुटलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून किंवा congressकडून दोन्ही पक्षांनी या जागेवर दावा केलेला होता. अखेर रमेश कीर यांना पाठिंबा ठाकरेंच्या सेनेनं दिल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, konkan पदवीधर मतदारसंघातील महाविकास आघाडीचा तिढा हा कायमचा सुटलेला आहे आणि यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे किशोर जैन आणि शरद पवार गटाचे जे अमित सरैया होते या दोघांनी अर्ज मागे घेतलेला आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे कीर होते त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीचा तिढा सुटलेला आहे आणि ही दोघा उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यासाठी स्वतः विनायक राऊत इथे आले होते konkan भवनमध्ये आणि या दोन्ही उमेदवारांचे अर्ज पाठीमागे घेतले असून शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दर्शवला असून आम्ही त्यांचा प्रचार करणार आहेत आणि 100% यश आम्हालाच मिळणार असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलेलं आहे. गौरी.
हो हो, त्यामुळे congressचे रमेश कीर आता निवडणुकीच्या रिंगणात असतील. धन्यवाद शिल्पा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.